नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण एक किलो ज्वारी घेतली बरं का मित्रांनो. दरवर्षीप्रमाणे आपण ज्वारीचे पापड कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. स्वच्छ आपण दोन तीन पाण्याने ही ज्वारी धुवून काढायची आहे आणि ही धुतलेली ज्वारी आपण रात्रभर भिजवून ठेवणार आहोत बरं का मित्रांनो. तिला मस्तपैकी कव्हर करून ठेवलेलं आहे. हीच ती रात्रभर भिजवून ठेवलेली ज्वारी बरं का. आता आपण यातलं सगळं पाणी एका काड्यांच्या टोपलीवरती निथळवून घेणार आहोत बरं का. तुम्ही बघतच आहात. आणि ही सगळी निथळून घेतलेली ज्वारी आपण स्वच्छ कापडावरती कोरडी करून घ्यायची आहे. तुम्ही बघत आहात ही सगळं व्यवस्थित कोरडी करून झालेली ज्वारी आता आपण चक्कीवरून दळून आणली बरं का. आणि एका भांड्याला अशा पद्धतीने ओढणीचा कापड बांधून त्याला आपण वस्त्रगाळसुद्धा करून घेणार आहोत.
वाळवणाच्या
सगळ्या ह्या रेसिपी करत असताना बऱ्याच गोष्टींची पूर्वतयारी करून ठेवावी लागते बरं का. इथे आपण आता हे वस्त्रगाळ करून घेत आहोत. संपूर्ण ज्वारीचं दळून आणलेलं पीठ आपण इथे हाताने अशा पद्धतीने आपण त्याला गाळायचं आहे बरं का मित्रांनो. आणि तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला एक मोठी गंमत ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा पद्धतीने वरती उरलेला हा कोंडा आपण अलग करून घेणार आहोत. तुम्ही बघत आहात वस्त्रगाळ करत असताना चाळता चाळता वरती असे जाडसर कणोरे उरायला लागतात. तो सगळा कोंडा आपण अशा पद्धतीने संपूर्ण पीठातला बाजूला काढून घेतलेला आहे आणि संपूर्ण पीठ हे वस्त्रगाळ करून अशा पद्धतीने आपण ह्या एका घमेल्यामध्ये मिळवलेलं आहे बरं का मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपण हे आधी ज्वारी रात्रभर भिजवलेली आहे, दुसऱ्या दिवशी तिला आपण मस्तपैकी कापडावरती वाळवून घेतली आहे. संपूर्ण त्यातलं पाणी कोरडं होईपर्यंत आपण त्याला ठक्क वाळवून घ्यायचं आहे छान आणि मस्तपैकी चक्कीवरनं तिला आपण दळून आणलेलं आहे. इकडे आता आपण गॅसवरती हे एक मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे बरं का मित्रांनो. गरम करायला पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे.
इथे आपण ह्या
मोठ्याशा पातेल्यामध्ये पाच तांबे इतकं पाणी उकळायला ठेवलं होतं बरं का मित्रांनो. त्यातलं एक तांब्या पाणी आपण काढून घेत आहोत. साधारणपणे अडीच लिटर इतकं हे पाणी आपण उकळायला ठेवलेलं होतं. मित्रांनो, गेल्या वर्षीसुद्धा याच पद्धतीने ज्वारी भिजवून आपण ज्वारीचा रवा पाडून आणि त्याची पिठी वेगळी करून रवा पिठीचे पापड तयार केले होते बरं का, ते पण खिशी न घेता. आज आपण मात्र अगदी त्याच पद्धतीने पण त्याहीपेक्षा सोप्या पद्धतीने म्हणूया आपण खिशी घेऊन हा ज्वारीचा पापड कसा करायचा आहे आणि त्यातला रवा पिठी वेगळी न करता आपण हे सगळं करणार आहोत. त्यासाठी इथे आपण साहित्य घेत आहोत. तुम्ही बघत आहात आपण ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये आता एक एक जिन्नस आपण यामध्ये घालत आहोत. आता इथे आपण आधी जिरं घातलं आहे, त्यानंतर ओवा घातला आहे, त्यानंतर बडीशोप घातली आहे, त्यानंतर तीळ घातले आहेत. आपण पांढरे तीळसुद्धा यामध्ये वापरायचे आहेत. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. आता याचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पापडखार आपण यामध्ये घातलेला आहे.
आता हे सगळं मस्तपैकी
घोट्याच्या मदतीने व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे बरं का. तुम्हाला मी याचं प्रमाण लगेच सांगतो. यामध्ये ओवा, बडीशोप आणि जिरे एक एक चमचा म्हणजे साधारणपणे प्रत्येकी पाच पाच ग्रॅम इतकं घातलेलं आहे. त्यामध्ये आपण पांढरे तीळ हे पंचवीस ग्रॅम, साधारण चार ते पाच चमचे म्हणजे पंचवीस ग्रॅम इतके पांढरे तीळ घातलेत आणि मीठ वजनी तीस ग्रॅम इतकं घातलं आहे बरं का. आता हे सगळं जिन्नस व्यवस्थित कालवून झाल्यानंतर ते सगळं आपण गॅसवरतून खाली उतरवलं आहे पातेलं आणि त्यामध्ये आठशे पंच्याहत्तर ग्रॅम ज्वारीचं इतकं पीठ आपण घालत आहोत.
पापडखार त्यामध्ये तीस ग्रॅम इतका घालायचा आपला बोलायचं राहिलं होतं, ते सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित प्रमाणासाठी सांगत आहे. पापडखार आपण तीस ग्रॅम इतका घातला आहे बरं का मित्रांनो. आणि आता हळूहळू आपण हे सगळं पीठ त्यामध्ये घालून खाली आपण गॅसवरून उतरून घेतलेलं आहे, कारण गुठळ्या पडू नये आणि एकट्या व्यक्तीला ते कसं करता येईल यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला अशा पद्धतीने दाखवत आहोत. गॅसवरून खाली उतरवल्यानंतर आपण घोट्याच्या मदतीने त्याला अत्यंत मस्तपैकी अशा व्यवस्थित पद्धतीने त्याला कालवून घ्यायचं आहे बरं का. तुम्ही बघू शकतात गॅसवरती जरा जास्त धावपळ होऊ शकते, त्यामुळे आपण गॅसवरून खाली उतरून गॅस ओट्यावरती ठेवून आपण हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग हवं असेल तर वरतून आपण काढून ठेवलेलं गरम पाणी त्यामध्ये थोडंसं घालायचं आहे. त्यासाठीच आपण ते तांब्याभर गरम पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे बरं का. आपल्याला गरज वाटल्यास थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं आहे आणि त्याला मिक्स करून व्यवस्थित पुन्हा आपण गॅसवरती त्याला चढवणार आहोत. तुम्ही बघू शकता हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं आहे. पुन्हा आपण गॅस पेटवून घेत आहोत आणि गॅसवरती आता हे पातेलं मस्तपैकी मध्यम आचेवरती पुन्हा गरम करायला ठेवायचं आहे.
याला
मध्यम आचेपेक्षाही मंद आचेवरती आपण झाकण लावून व्यवस्थित वाफवायला ठेवायचं आहे बरं का मित्रांनो. बऱ्याच जणांना खिशी घेणं जरा अवघड वाटतं, पण अशा पद्धतीने तुम्ही जर खिशी घेतली तर ती अतिशय सोप्या पद्धतीने यावी यासाठी आपण हा सगळा व्हिडिओ अतिशय डिटेल असं तुमच्यासाठी सादर करत आहोत बरं का.
तुम्हाला घेता
तुम्ही बघू शकतात साधारणपणे पाच मिनिटांनंतर आपण अशा पद्धतीने झाकण खोलून ते पा कालवून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने पुन्हा झाकण लावून आपण त्याला व्यवस्थित वाफवणार आहोत बरं का. आणि त्याला जास्तीची वाफ मिळावी त्यामुळे त्यासाठी साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटांनंतर आपण एक स्वच्छ कॉटनचा कपडा ओला करायचा आहे आणि त्याला आपण ह्या खिशीवरती टाकायचं आहे आणि तो खिशीवरती ठेवून वरतून झाकण ठेवलं की त्याला मस्तपैकी जास्तीची वाफ दाटायला मदत होते बरं का. आणि अशा पद्धतीने आपली ही खिशी शिजायला प्रॉपर असं त्याचं सगळंसाठी ही संपूर्ण कृती अतिशय आवश्यक असते बरं का.
परफेक्शन
मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करा बरं का. आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये या छान छान रेसिपी शेअरसुद्धा करायला विसरू नका. आता मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण ओला स्वच्छ कॉटनचा कपडा त्यामध्ये घातलेला आहे आणि मस्तपैकी वाफ दाटायला त्याला मदत होईल अशी सगळी रचना करून आपण हे मस्तपैकी शिजवत आहोत बरं का. तुम्ही बघू शकतात गरमागरम अतिशय वाफाळलेली आपली ही खिशी आता रंग बदलताना सुद्धा दिसत आहे बरं का.
एकतर त्यामध्ये घात
आपल्या सगळ्या जिन्नसांचा रंग त्यामध्ये उतरला आहे आणि शिजता शिजता त्याचं सगळं टेक्स्चर हळूहळू बदलायला लागतं बरं का. तुम्ही बघतच आहात आपली शिजलेली खिशी अशा पद्धतीने दिसायला लागलेली आहे. आता हळूहळू आपण त्याचं चेक करूया त्याला ते शिजलेली आहे की नाही. हाताच्या मदतीने हलकासा असा त्याचा गोळा तयार करून बघायचा आहे. हाताला तो जर चिटकला नाही तर आपण आपलं खिशी ही प्रॉपर तयार झालेली आहे असं समजायचं आहे. चला तर मग आता आपण पापड बनवण्यासाठी गच्चीवर हे सगळं घेऊन आलेलो आहोत बरं का. आपल्या घराच्या गच्चीवरती आपण हे सगळं पापड लाटण्यासाठी, पापड थापण्यासाठी किंवा बनवण्यासाठी वरती आलेलो आहोत. इथे आता थोडंसं पीठ आपण एका बाऊलमध्ये काढून घेत आहोत बरं का. आणि इकडे आपण एक प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे स्वच्छ पाण्याने धुतलेला आणि ही सगळी अशा पद्धतीने इथे रचना आपण केलेली आहे. पापड तयार झाल्यानंतर त्यांना तयार घेण्यासाठी आपण लाकडी काड्यांच्या टोपल्या आपण तयार ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपण अशा पद्धतीने थोडासा गोळा हाताने मळून घेतलेला आहे आणि हलकंसं त्याला पाण्याचा हात लावून आपण असे पापड या पुरी यंत्राच्या साहाय्याने आपण प्रेस करून घेणार आहोत बरं का. एक एक पापड इथे तुम्ही बघू शकतात. पुरी यंत्र जर नसेल तर पोळपाटावरती सुद्धा आपण हे सगळं प प्लास्टिकच्या पेपरवरती ठेवून आपण हे करणार आहोत. तर पोळपाटावरती सुद्धा तुम्ही हा पापड लाटून घेऊ शकणार आहात, पण आपण इथे पुरी यंत्रावरती ह्या पापड प्रेस करून घ्यायचा आहे ते बघत आहोत. इथे एक प्लास्टिकचा स्वच्छ कागद घेतला आहे, त्याला दुसऱ्या कागदाने आपण व्यवस्थित कव्हर करायचं आहे, आतमध्ये लाटी ठेवून आणि मस्तपैकी पुरी यंत्राच्या साहाय्याने हा पापड अलगद असा प्रेस करायचा आहे. हे पीठ अगदी नाजूक असतं, तो बघा तुमच्या लगेच लक्षात येत असेल, तो दाबला गेला आणि केवढा मोठा असा हा पापड लागलीच पसरलेला आहे. अशा पद्धतीने हा तयार झालेला पापड आपण काड्यांच्या टोपल्यांवरती तो काढायचा आहे एक एक करून आणि असे तयार झालेले पापड आपण पुन्हा पुढे प्लॅस्टिकच्या त्या अंथरून घेतलेल्या पेपरवरती आपण वाळायला घालणार आहोत. आता तुमच्यासाठी एक आवर्जून सांगण्याची गोष्ट म्हणजे, आणि ते ह्या व्हिडिओचं वैशिष्ट्यसुद्धा आहे बरं का मित्रांनो, आज क्लायमेट जे आहे ते हलकंसं ढगाळ आहे बरं का. हलकंसं म्हणण्यापेक्षा सूर्याचा लवलेश नाही असं आजचं वातावरण आहे. तुम्हाला मी ते वरती दाखवण्याचा प्रयत्न करतो. सूर्य जणू काही रागावून ढगांच्या आड लपून बसलाय असंच काही सर वाटतंय. तुम्ही बघत आहात इथे आपण आता पापडांचं जे परफेक्ट स्ट्रक्चर आहे, आपण सगळी खिशी अगदी प्रॉपर अशी घेतली आहे, त्यामुळे पापड अगदी मजेदार आणि अगदी सहज असे बनत आहेत बरं का. तुम्ही बघतच आहात एका पाठोपाठ एक असा फटाफट फटाफट आपले हे पापड तयार होत आहेत आणि ते किती मस्त आणि सहज बनत आहेत ते, त्यावरून तुमचं त्याचं टेक्स्चर किती बेमालूम असं बनलं आहे किंवा त्याचं सगळी खिशी किती मस्त बनली आहे ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. आता आपण हे पापड इथे वाळवायला घालत आहोत बरं का. आपण काल ज्वारी भिजवली रात्री, तोपर्यंत आपल्याला ह्या क्लायमेटचा काहीही अंदाज नव्हता आणि आज मात्र अगदी विरुद्ध असं आपल्याला कडक टक्क ऊन पाहिजे होतं, पण तसं न पडता इथे सगळं अजिबात अगदी म्हणजे ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामुळे आता आपल्या पापडांचं भविष्य त्या सूर्यदेवाच्या हातातच आहे बरं का.
तुम्ही आपल्या चॅनलवरच्या संपूर्ण रेसिपी बघत असताना एक गोष्ट तुमच्या आवर्जून लक्षात आली असेल की रेसिपी करताना आपण शक्यतोवर कुठल्याही तेलाचा वापर करत नाही बरं का, त्यामुळे हा पदार्थ अतिशय टिकाऊ बनतो. आता वाळवण रेसिपीचा हा स्पेसिफिक कालावधी का असतो, कारण वाळवण रेसिपी म्हणजे हिला वाळवली पाहिजे, ती कडक उन्हातच छान वाळते. आजच्या ह्या सूर्याच्या अशा प्रतापामुळे आपल्या या रेसिपीवरती काय परिणाम होणार आहे हे तुम्हाला शेवटी बघायचं आहे बरं का. आणि तसं सगळं होऊनसुद्धा आपली रेसिपी कंप्लीट झाल्यानंतर तिचं काय आउटपुट आलेलं आहे हे सुद्धा बघण्यासारखं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला आम्ही आजच्या ह्या सगळ्या स्टेप दाखवत आहोत. तुम्ही बघू शकतात आत्तापर्यंत आपण हे सगळं तयार करून घेतलेली खिशी आणि हे सगळं पीठ आणि याचे सगळे उंडे लाट्या जे आहेत त्या अतिशय परफेक्ट असे झालेले आहेत. अगदी मऊ लोण्यासारखे हे सगळी पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि त्याची पापडंसुद्धा तुम्हाला मी मुद्दाम आवर्जून दाखवत आहे. तुम्ही बघू शकतात अगदी बेमालूम असं पापड तयार झालेला आहे. तो सगळा लाटून आपण प्रेस करून आपण वाळायलासुद्धा एका प्लास्टिकच्या कागदावरती घालत आहोत. तुम्ही बघतच आहात.
मी सगळे सूर्यदेवाची अवकृपा म्हणून मोकळा होतोय, पण
निसर्गाचा समतोल बिघडवण्यामध्ये आपला सुद्धा हातभार असतो बरं का. आणि त्यातच हवामान खात्याला सुद्धा अंदाज बांधणं अवघड वाटतं. अशा परिस्थितीत आपला तर अंदाज घ्यायला चुकू शकतो. तुम्ही बघू शकतात ह्या अशा ठिकाणी दोन ते तीन तासानंतर पापडांना अगदी अशा पद्धतीने तडे पडलेत बरं का. म्हणजे ते अगदी वेगळ्याच पद्धतीने त्याचं सगळं काही टेक्स्चर तयार झालेलं आहे. तरीसुद्धा तुम्ही घाबरून जाऊ नका. अशा परिस्थितीतसुद्धा काय करायचं ते आपण इथे बघणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच आपण केलेला आहे. पापड मात्र अलगद असा निघतोय. आपण हे सगळे पापड अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत बरं का. हलकेसे त्यांना तडे पडलेले आहेत. हलकेसे कशाला, भरपूर तडे त्याला पडलेले आहेत, कारण प्रॉपर त्याला हीट मिळाली नाही आणि तो व्यवस्थित वाळला नाही. तरीसुद्धा हे अशा पद्धतीने वाळवून घेतलेले पापड आपण तेलामध्ये टाकताच तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी तो तळला जातोय. त्यामुळे घाबरण्याचं काहीही कारण नाही. तुम्हाला इथे आणखीन पुढचे पापड आपण ते तडे पडलेले पापड मी तुम्हाला जसं जसं तळून दाखवतोय. तुम्ही बघू शकतात अगदी तेलात टाकताच तो मस्तपैकी असा फुलतोय बरं का. फक्त त्याला तडे पडलेले दिसत आहेत, पण तो तळला जातोय छान अगदी व्यवस्थित आणि त्याच पद्धतीने तो अतिशय सॉफ्ट आणि कुरकुरीतसुद्धा असणार आहे बरं का. मी तुम्हाला त्याचं टेक्स्चर हातात घेऊन सुद्धा दाखवणार आहे. काही पापड आपण अशाच पद्धतीने ह्या गरमागरम तेलामध्ये, गरम कढईमध्ये तेल आहे त्या तेलामध्ये आपण तळून घेऊयात.
म्हणजे एकूणच आजच्या संपूर्ण रेसिपीमध्ये सांगायचं तात्पर्य असं आहे की आपली रेसिपी ही सगळी परफेक्ट प्रमाणासह तयार आपण करून घेतली होती, पण तिला वाळवताना मात्र तिला प्रॉपर आपण ऊन देऊ शकलो नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तडे पडलेले हे पापड आपण मिळवलेले आहेत बरं का. पण तरीसुद्धा त्यात काहीही फरक पडलेला नाही. तुम्ही बघू शकता अतिशय मऊ सॉफ्ट असा आपला हा पापड तयार झालेला आहे. तुमच्यासोबत सुद्धा असं काही घडलंय का कधी? तुम्ही नक्की तुमचा अनुभव इथे शेअर करा बरं का.
अशा वाळवण रेसिपींना खूप मेहनत करावी लागते हो, त्यामुळे कोणाचीही मेहनत वाया जाऊ नये म्हणूनच आम्ही हा सगळा व्हिडिओ तुमच्यासोबत जसाच्या तसा शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे बरं का. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील भागात अशाच यापेक्षाही मनोरंजक माहितीपूर्ण व्हिडिओंसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.